नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही दोन्ही बाजूनी वापरता येण्यासारखी वीण आहे, डबल साइडेड वीण आहे ही. एका बाजूने याप्रमाणे दिसते, दुसऱ्या बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते. ही वीण थोडीशी जाडसर विणली जाते, डबल साइडेड आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या विणकामासाठी ही वापरता येईल. स्कार्फसाठी, headbandसाठी, टोपीसाठी वगैरे तर वापरता येईलच, पण कुठल्याही प्रकारच्या स्वेटरसाठी तुम्ही ही वीण वापरू शकता. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. ही वीण विणताना खाली बॉर्डर किंवा रिब घातली असेल तर तुम्ही डायरेक्ट सुरू करू शकता, पण तुम्हाला ही वीणच सुरुवात करायची असेल अगदी सुरुवातीपासून तर मात्र एक ओळ सुलट घालून घ्यायची आहे आणि मग ही वीण विणायला सुरुवात करायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण विणताना ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार जो असतो त्याच्या आधी आणि शेवटचा जो स्टार असतो त्याच्यानंतर कुठलेही टाके विणायचे नाही आहेत. तर पहिली ओळ ही राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे दोन टाके यामधून याप्रमाणे सुई घालायची, एक एक्स्ट्रा टाका काढायचा आहे. हे पहा, धागा बाहेरच आहे. हा जो टाका आहे पहिला तो न विणता उचलून घ्यायचा याप्रमाणे, धागा आत घ्यायचा, पुन्हा हा दुसरा टाका आहे तो उचलून घ्यायचा आणि हा तिसरा टाका आहे तो याप्रमाणे खालून उलट विणायचा आहे. हा जो टाका असतो इथे जे खाली होल दिसतं तिथून सुई घालायची आणि हा एक उलटप्रमाणे टाका विणायचा आणि मग हा टाका काढून टाकायचा. याप्रमाणे हे तीन टाक्यांचं व्हेरिएशन शेवटपर्यंत विणायचं आहे. इथे एक एक टाका हा वाढतो, म्हणजेच तीन टाके होते तिथे आता चार टाके झालेले असणार आहेत. तर पहिल्या दोन टाक्यांमधून याप्रमाणे एक एक्स्ट्रा टाका काढायचा, हा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा आत घ्यायचा, पुढचा टाका दुसरा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, त्यानंतर तिसरा टाका खालून उलट विणायचा. याप्रमाणे हेच तीन टाक्यांचं रिपिटेशन ओळ संपेपर्यंत करायचं आहे. अगदी सोपी वीण आहे ही.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन टाके सुलट विणायचे, आत धक्का घ्यायचा, दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. दोन सुलट, दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. दोन सुलट, दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही डिझाईन बनते. हे पहा, अतिशय सुंदर अशी ही वीण आहे. खूप अशी जाडसर विणली जाते. कुठल्याही साईजच्या लोकरीमध्ये ही सुंदर दिसते वीण. हे पहा, विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. बॉर्डर म्हणून सुद्धा वापरू शकता. मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. आशा आहे की तुम्हाला ही वीण सुद्धा नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.